पण मुख्यमंत्रीपदाचा मान आणि माझ्या आणि त्यांचे अतिशय चांगले संबंध होते एकेकाळी.
बरं.
पहिल्या महिन्यात दुसऱ्या महिन्यात बोलत होते म्हणून मी तेव्हा सगळं सहन करत होतो.
येस.
विषाचं हे प्यायचं असतं, प्याला पेऊ नाही घ्यायचं.
ओके. तुम्हाला
ठीक आहे चला सोडून दिलं काय. पण व्यवस्थेच्या विरोधात जाणं हे आता लोकांनी सोडून दिलं आहे, म्हणजे जनतेनेही सोडून दिलं आहे.
जेव्हा एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झालेत तेव्हा तेव्हा विधानसभेमध्ये बोलताना ते काहीतरी आव्हाड जाऊ द्यावं, तुम्ही आपले मित्र आहात, आपण नंतर बोलूया, किंवा तुम्ही त्यांना म्हणता आता साहेब थांबा, विषय कशाला वाढवता. तर तुमच्या दोघांमधले एक
नाही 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 नाही, मी कधीच बोललो नाही की थांबा विषय कशाला वाढवता, नाही.
नाही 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 मी तुम्हाला सुरुवातीच्या याच्यामध्ये ते पण आता व्हिडिओ मला हे करावं लागतील की जेव्हा हां
असं आहे की खरं तर मी तेव्हा खूप बोललो असतो, पण मुख्यमंत्रीपदाचा मान आणि माझ्या आणि त्यांचे अतिशय चांगले संबंध होते एकेकाळी,
हां बरं.
हे कुठेतरी माझ्या हृदयात होतं म्हणून, आणि ते पहिल्या महिन्यात दुसऱ्या महिन्यात बोलत होते म्हणून मी तेव्हा सगळं सहन करत होतो.
येस. ओके. आता
त्यांनी माझ्यावर आरोप केला, सांगू का सांगू का कुठल्या लेडीज बारमध्ये, तेव्हा जर मी सांगितलं असतं हिंमत असेल तर सांगा नाही तर राजीनामा द्या, तर बातमी किती मोठी झाली असती.
बरोबर.
आणि दररोज विचारलं असतं, साहेब सापडलं का लेडीज बार मी जिथे जायचं होतो. मग पण जाऊ दे म्हटलं, मुख्यमंत्री आहेत, सगळेच विषय आपण काय हृदयाला घ्यायला नकोत, सोडून दिला मग.
ओके.
पण त्याच्यामध्ये लोकांमध्ये चर्चा झाली ना, मुख्यमंत्री असे बोलले जे तुम्ही बोलतात ते.
हो, येस.
पण काय काय वेळेस
शांत.
विषाचं हे प्यायचं असतं, प्याला पेऊ नाही घ्यायचं.
ओके.
ठीक आहे चला सोडून दिलं काय
तुम्हाला मारायची सुपारीचे एक मध्यंतरी हे आलं होतं की तुम्हाला एक जण मुस्लिम गृहस्थ तो भेटला, त्याने सांगितलं की तुमच्या नावाची सुपारी दिलेली आहे, ती सुपारी फिरते आहे.
नाही नाही.
त्या केसचं पुढे काय झालं?
तर असं की सध्या कुठल्याही केसचं काय झालं आपल्या विरोधातल्या ह्याचा विचारच करायचा नसतो.
बरं.
कारण का पोलिसांची जी आज अवस्था आहे, अशी अवस्था मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कधीही बघितलेली नाही.
अच्छा.
म्हणजे ब्युरोक्रॅट्स have become slaves, आणि हे ब्युरोक्रॅट्सला आवडत नाही आहे, पोलिसांनाही पटत नाही आहे. पण व्यवस्थेच्या विरोधात जाणं हे आता लोकांनी सोडून दिलं आहे, म्हणजे जनतेनेही सोडून दिलं आहे.
अच्छा. दर 5 वर्षानंतरच ते विचार करणार.
हां, म्हणजे असं 5 वर्ष जे आहे ते बघतात उघड्या डोळ्यांनी, चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे, पण काय असं कुठे तो जो हा देश बघितला होता मी, जो 75 साली पेटला, म्हणजे 73 साली किंवा 74 साली पेटला, विद्यार्थ्यांनी पेटवला बिहार आणि गुजरातच्या, जयप्रकाश नारायणांनी नाही पेटवला, पेटवला विद्यार्थ्यांनी, आणि त्याचं नंतर नेतृत्व तुम्ही करा असं विद्यार्थ्यांनी जयप्रकाश नारायणांना सांगितलं.
बरोबर.
तसा कुठे काय मला घडताना दिसत नाही.
दिसत नाही.